नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या HEADLINESमध्ये आपलं मनापासून स्वागत. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार मनोज जरांगे यांचा निर्धार. सत्ताधाऱ्यांसह विरोधी पक्षाला बसणार फटका. सर्व सहा आरोपींवर मकोका लागू. सलमान खान गोळीबार प्रकरण, लॉरेन्स अनमोलचाही समावेश, तर चौघांना अटक. साहिल खानला अटकपूर्व जामीन नाहीच. महादेव बेटिंग ॲप प्रकरण, सदुसष्ट बेटिंग संकेतस्थळ सर्व प्रदेशातून नियंत्रित. पूनमऐवजी निकम, उत्तर मध्य मुंबईतून भाजपकडून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी, तर महाजन यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी. केजरीवालांना फक्त सत्तेची हाव, अटकेनंतरही राजीनामा नाही, दिल्ली हायकोर्टाने फटकारले, तर ईडीच्या आरोपांवर केजरीवाल यांचे सुप्रीम कोर्टात उत्तर. काँग्रेसच्या पंक्तीला बसून शिवसेनेचे हिंदुत्व गमावले, मोदींचा घणाघात, नकली सेना संबोधत खिल्ली उडवली. काँग्रेसमुळे ओबीसी आरक्षणाला धोका, पंतप्रधान मोदी यांचा दावा, तर कर्नाटकातील मुस्लिम प्रारूप लागू करण्याचा डाव, पंतप्रधान मोदी यांचं वक्तव्य. भाजपला तीनशे पार कठीण, आंबेडकरांची काँग्रेसशी हात मिळवणीची तयारी, वर्षा गायकवाडांना केले बळीचा बकरा. शशिकांत शिंदेंना अटक कराल तर तीव्र आंदोलन, साताऱ्यात उमेदवाराविरुद्ध एफ आय आर दाखल केल्यानंतर शरद पवार संतापले. व्ही आय पी गड राखण्याचे आव्हान, भाजपचे हेवीवेट नेते करणार विजयाची हॅट्रिक. उत्तर प्रदेशवर भाजपची नजर, तर भाजपचा अभेद्य बालेकिल्ला गांधीनगर. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक HEADLINESसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.